नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेचं गणित या सिरीज अंतर्गत आज आपण पोहोचलेलो आहोत देवळाली या ठिकाणी. नेमकं विधानसभेचं वारं सुरू झालेलं आहे, कोणत्या मतदारसंघामध्ये कोणते उमेदवार इच्छुक आहेत, ते कोणत्या पक्षाकडून रिंगणात येऊ शकतात आणि त्या विधानसभेचं नेमकं गणित काय आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत देवळाली विधानसभा मतदारसंघाअंतर्गत नेमकी काय घडतंय काय नाही हे समजून घेणार आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाकडून Dr. Shivani Pawar Mankar यांचं नाव जे आहे ते चर्चेत आलेलं आहे. नेमकी त्यांचं विधानसभेचं गणित काय आहे, त्या खरोखर रिंगणात येणार आहेत का हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
जसं मी तुमचं इंट्रोडक्शनच सुरुवातीला केलं की Dr. Shivani Pawar Mankar doctor आहात, पॉलिटिकलकडे येण्याचा अँगल कसा जोडला?
ॲक्च्युली माझं एक फाउंडेशन आहे, SP foundation नावाने, आणि 2018 पासून आम्ही त्या फाउंडेशनचं काम करत आहोत. आणि कसं आहे, ड्यू टू डॉक्टर बॅकग्राऊंड लोकांमध्ये मी पहिल्यापासून वावरत होतेच आणि त्यानंतर मग फाउंडेशनची कामं सुरू होती. त्या अनुषंगाने लोकांची अजून प्रश्न, त्यांची अडचण जाणून घेतली आणि घेण्याची संधी मला माझ्या फाउंडेशनमार्फत आणि भेटली. आणि त्या अनुषंगाने मग अजून मास लेवलवर काम करायची जी माझी इच्छा होती त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला आणि काम माझं सुरू केलं.
बरं, म्हणजे मला असं वाटतं की या ठिकाणी विद्यमान महिलाच आमदार आहेत, त्यामुळे देवळालीकरांची पसंती जास्त महिलांकडे.
बरोबर, Women power.
तर सध्या ज्या Saroj Ahire या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत त्यांच्याबाबतही मतदारसंघामध्ये नाराजी दिसून येते. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आल्या, पुढे जाऊन त्यांनी बंडामध्ये सहभाग निवडला, म्हणजे सहभाग घेतला किंवा ते अजित पवार गटात गेल्या. तिकिटासाठी त्या भाजपातून राष्ट्रवादीकडे आल्या होत्या, त्यामुळे पक्ष बदलाचा त्यांच्यावरती आरोप होतो. या व्यतिरिक्त या ठिकाणच्या विद्यमान आमदारांचे ड्रॉबॅक्स कोणते आहेत की त्यांना म्हणजे आता काही झालं तरी देवळालीकरांना बदल हवाच, असं कोणत्या मुद्द्यांना धरून सांगता येईल?
मी असं म्हणेल की तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे.
हम्म हम्म
ज्या पद्धतीने त्यांनी आजच्या वर्षाला पक्षाच्या बाहेर गेल्या, त्या दुसऱ्या अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश घेतला, तर आणि ज्या अनुषंगाने म्हणजे जे सांगून की मला विकास कामासाठी जो निधी हवा आहे त्या निधीसाठी त्यांनी ते गेल्यात असं त्यांनी जनतेला सांगितलं.
हम्म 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 हम्म
मग आज वर्ष उलटून गेलं, लोकसभा उलटून गेली, तरी जे कामं आहे ते तिथल्या तिथेच आहेत, बरोबर. तर मग हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जनता जास्त बेहतर सांगेल, मी असं म्हणेन.
हम्म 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 हम्म. म्हणजे Saroj Ahire यांनी पक्ष बदलला म्हणून आम्हाला आमदारच बदलायचा आहे, हे एवढंच एक कारण आहे की कोणती देवळालीमधील अशी प्रश्न होती जी सोडवली गेली नाही असं तुम्हाला वाटतंय?
प्रश्न तर अनेक आहे आणि एक असतं आपल्या पक्षाशी आपण निष्ठावंत राहिलं पाहिजे.
आमदारकी किंवा जे काय असेल ते तिकीट भेटो नाही भेटो तर नंतरचा भाग आहे, पण आपली निष्ठेचा पण प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. बरं, हे नुसतं एवढंच नाही तर गेल्या 5 वर्षात जी कामं देवळाली मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे होती ती त्या पद्धतीने त्या स्केलवर झालेली नाही. पहिला मुद्दा तर हा आहे.
बरोबर.
बरं, आता ज्या लोकांनी लोक आपल्या जनता हा राजा असतो, बरोबर, तर ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिला आहे निदान त्यांच्याशी संवाद तर 5 वर्षात साधला गेला पाहिजे होता, बरोबर, तो त्या प्रकारे साधला गेला नाही. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणाल तर साधी दोन गोष्ट, दोन उदाहरणं किंवा दोन कामं मी सांगते की आज संसरी आणि इतर गावातले पाण्याचे प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. आता मला मुद्दा असा आहे की ज्या ठिकाणी एवढा निधी मॅडमकडे आलेला आहे, त्यांच्याकडे जर विकास कामं व्हायला पाहिजे होती तर संसरीतला अजून पाण्याचा प्रश्न का सुटलेला नाही?
बरोबर.
ठीक आहे, तो एक झाला. असे इतर बरेच काही आहे. देवळालीवरून भगूरचा जो रस्ता आहे, गेल्या आठवड्यात तिथे एक महिलेचा ॲक्सिडेंट होताना मी स्वतः बघितलेला आहे आणि आता पावसाळा आलेला आहे, तर अजूनही आता ज्या वर्ष झाल्या या गोष्टीला विकास कामासाठी मॅडम इकडे वळाल्यात, मग ती विकास कामं जे छोटी मोठी आहेत, अगदी लांबची पण नाही किंवा मी अगदी खेड्यापाड्यातली रस्त्यांची नाही म्हणत आहे, इथल्या
बरोबर. हम्म हम्म हम्म.
लोकॅलिटीमधलं म्हणते, तर ती कामं अजून झालेली नाही, तर मग जनतेचा नाराजी ही स्वाभाविक आहे.
बरं. आत्ता विधानसभा निवडणुकांमध्ये तुमचंही नाव चर्चेत येत आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून Dr. Shivani Pawar Mankar या सुद्धा मैदानात येऊ शकतात. तुम्ही वैयक्तिक तशी काही तयारी केली आहे की फक्त या चर्चा आहेत की विधानसभा तुम्ही लढवणारच आहे?
नक्कीच मी रिंगणात आहे आणि ते या कारणामुळे आहे की मी फ्रँकली सांगेल, मी एक डॉक्टर आहे.
हम्म हम्म.
गेल्या अजून तुम्ही म्हणाल की इथून मागे 4 वर्षापूर्वी असं काही मी ठरवलेलं नव्हतं.
हम्म
मी पण एक यूथ असं होतं की आपण आपलं करिअर केलं, आपल्या करिअरसाठी पुढचं बघायचं, लोकांची जेवढी होईल माझ्या प्रोफेशनच्या माध्यमातून लोकांसाठी कामं करायची.
हम्म हम्म. बरोबर.
पण आता कसं झालं, जे लोक आता जसं कसं माझं काम वाढत गेलं, लोकांचं इंटरॅक्शन मला माहिती पडलं, अडचणी माहिती पडलं, लोकांचा कल आला, ताई तुम्ही का नाही, ताई जर का तुम्ही आमचा प्रश्न मांडू शकता तर तिथे का नाही, आमच्यासाठी तुम्ही न काही पद असताना, न काही कुठल्या हुद्द्यावर आता मी पॉलिटिकली नाही आहे सध्या तरी, तर तुम्ही झटताय, लढताय, आमच्यासाठी येताय, कामं करताय, तर विधानसभा का नको?
बरोबर बरोबर. हा हा. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर मग मी खरंच विचार केला की आपण कसं आहे, टॉपिकली आपण म्हणतो जोपर्यंत बाहेरून बोलायचं असतं की युथ नाही आहे, युथचं कॉन्ट्रीब्युशन पार्टिसिपेशन नाही आहे, तर मग आपण स्वतःपासून सुरुवात करायला का हरकत आहे, असं मला वाटलं आणि त्यासाठी म्हणून मग मी आहे मैदानात.
हम्म हम्म. बरोबर. हम्म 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 हम्म.
सुप्रिया सुळेंच्याही जवळच्या, म्हणजे देवळालीमध्ये सुप्रिया सुळेंच्या तुम्ही चांगल्या जवळच्या मानल्या जातात, त्यामुळे तिकीट तुम्हाला मिळू शकतं अशा शक्यता जास्त पडतात. पण कसं आहे, पॉलिटिशियन्स होणं किंवा पॉलिटिकली उतरणं म्हणजे तुम्हाला पॉलिटिक्समध्ये कोणतरी गॉडफादर पाहिजे. म्हणजे असा आमचा एक थर्ड पर्सन म्हणून समज आहे की एखादा माणूस जर त्याला कुणीतरी सपोर्ट करणारा मोठा व्यक्ती नसेल तर तो पुढं जाऊ शकत नाही. तुमच्या बाबतीत असं कोणी आहे का की तुमच्या मागं खंबीर आधार किंवा येणाऱ्या कुठल्याही विषयांना फेस करू शकतात असं?
कसं आहे, ह्या क्षेत्रात यायचं किंवा पडायचं म्हणजे हा मोठा डिसिजन आहे, at least on my level, की एक महिला म्हणून, एक यूथ म्हणून आत्ता या क्षेत्रात येणं.
बरोबर. हम्म.
सगळ्यात पहिले मी घरापासून सुरुवात करेल. घरातली माझे जे खंबीर स्तंभ आहे, माझे वडील आणि माझे मिस्टर, ते एक बॅकबोन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही जर गॉडफादर जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे.
हम्म.
आता कसं आहे, तुम्ही एक लॉंग टर्ममध्ये विचार करा.
बरोबर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा, आता ज्या माणसाने वयाच्या 27-28 वर्षापासून ते योगदान देत आहे समाजकारणात आणि त्यांचा जो पक्ष आहे त्याची जे दूरदृष्टीचा जो विचार करता, तर ऑब्व्हियसली माननीय सन्माननीय शरद पवार साहेब हे गॉडफादर आहे सगळ्या युवकांचे.
हम्म.
त्यांनी जे योगदान दिलं आहे ते इतर कोणी नेता त्याचं कम्पॅरिझन पण नाही करू शकत, एकदम सरळ सरळ भाषेत सांगते.
हम्म. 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 हम्म.
आणि राहिलं तुम्ही जसं सुप्रिया ताईंचं म्हटलात, तर ती व्यक्तिमत्व जे आहे ते दिल्लीमध्ये आवाज आहे आपला, आपला महाराष्ट्राचा आवाज आहे तो दिल्लीत रिप्रेझेंट करते एक महिला.
बरोबर.
तर एक महिला म्हणून त्यांच्याबद्दल प्रेम आहे, आदर आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या महिलेचं म्हणजे याच्यासाठी मी कौतुक करेल की शरद पवार साहेबांच्या कन्या असून त्यांनी जो संघर्ष केला, ज्या पद्धतीने ज्या ताकदीने त्या मैदानात उतरल्या आणि विजयी झाल्या, तर असं एक रोल मॉडेल आहे NCPचं.
हम्म. हम्म.
आणि त्यासाठी मला असं वाटतं की पवार साहेब आणि सुप्रियाताई असल्यामुळे युवकांना तर कॉन्ट्रीब्युशन केलंच पाहिजे आणि त्या हिमतीवर मी ह्या मैदानात उतरते.
बरं, चला, शरद पवारच गॉडफादर म्हटल्यावर पुढे काय घ्यायचं? आपण पुन्हा मूळ आपल्या मतदारसंघाकडे येऊयात की जर भविष्यात म्हणजे आता विधानसभा ठीक आहे तोंडावर आहेत, पण मैदानात यायचं म्हटलं तर एक व्हिजन हवं आणि विशेषतः आपल्या मतदारसंघासाठी तरी हवं.
बरोबर.
पक्ष, चिन्ह या व्यतिरिक्त माणूस किंवा त्या मतदारसंघातील प्रश्नांची जाण किती हे महत्वाचं आहे. तुम्ही जर या विधानसभेच्या रणांगणामध्ये तुम्ही येणार असाल तर कुठलं व्हिजन घेऊन येणार आहात?
कसं आहे, आता तुम्ही म्हणाल, लोकांना वाटेल की यूथ आहे तर मग माझं विजन फार लॉंग टर्मसाठी आहे.
हम्म.
विजन एवढं मोठं आहे की तुम्ही म्हणाल की ह्या इंटरव्ह्यूमध्ये ते कवर होत नाही, पण मी नक्कीच सांगेल की आपला जे 2-4 प्रश्न आहे ते मी घेते, सांगते की पहिला मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा.
हम्म. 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 बरोबर.
मी ज्या लोकॅलिटीमध्ये राहते देवळाली मतदारसंघामध्ये, तर तिथे मी बेरोजगारीसाठी काय करू शकते, काहीतरी स्टार्टअपचे स्कीम्स म्हणा, काहीतरी आपण राबवल्या पाहिजे जेणेकरून युथचे प्रश्न जे आहे तो मिटला पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
नंतर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव भेटला पाहिजे.
हम्म हम्म.
नंतर मग जे टेक्नॉलॉजी वापरून, तंत्रज्ञान जे आहे, तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांना कशी मदत होईल शेतीसाठी, याचा मी विचार करू शकते, म्हणजे त्या लेवलवर.
हम्म हम्म हम्म.
याच्या व्यतिरिक्त महिलांचा एम्पॉवरमेंट, वुमेन एम्पॉवरमेंट आहे, त्यांना स्वतःचं काही बचत गट म्हणा किंवा मध्यम उद्योग असतील काही, तर त्याच्यामध्ये सपोर्ट करणं, काही स्कीम्स राबवणं, हे मी करेलच, करू शकते ना, मी करेलच.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म.
आणि या व्यतिरिक्त मोस्ट इम्पॉर्टंट थिंग is की डिफेंडिंग अ कॉन्स्टिट्यूशन, बरोबर आहे ना?
हम्म. बरोबर.
ते at the end of the day खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण की आजकालचं राजकारण पाहता काय असं उद्या उठून कोणीही जर का असं म्हणेल की मी संविधानच बदलायला घेतो, जे अलीकडे आपण पाहिलं तर, म्हणून तर प्रत्येक युवांनी तो प्रश्न एक घेतला पाहिजे सिरियसली.
हम्म. <laughs> हम्म हम्म.
आणि तुम्ही, मी तेच सांगितलं, लिस्ट एवढी मोठी आहे माझी गोल्सची की ती पूर्ण होणार नाहीच या याच्यामध्ये.
हम्म हम्म.
तर आरोग्याचा प्रश्न आहे आपल्या, जे माझ्या देवळाली मतदारसंघात जे गावं आहेत, पाडे आहेत, तिथे काय आहे आरोग्य सुविधा, त्या ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारे नाही आहे.
बरोबर. हम्म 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 हम्म.
मूलभूत आरोग्य सुविधा नाही आहेत नागरिकांपर्यंत.
हम्म हम्म
जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी इमर्जन्सी हेल्थ जे म्हणतो, हेल्पलाईन जी म्हणतो ती नाही आहे. तर मग अशा या छोट्या मोठ्या बऱ्याच गोष्टी जे मला काम करायचं आहे, हे माझे सगळे गोल्स आहेत.
हम्म. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक उच्च शिक्षित, वेल एज्युकेटेड चेहरा असावा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. त्या पलीकडे जाऊन राजकारणाचा फॉर्म्युला असे की 80% तुम्ही समाजकारण करा, 20% तुम्ही राजकारण करा. तुम्ही समाजकारणामध्ये SP फाउंडेशनच्या माध्यमातून ऍक्टिव्ह आहेत. हे SP foundation नेमकं काम कशा पद्धतीने करतं?
SP foundation 2018पासून मी काम करते, पण मी तेव्हा एस्टॅब्लिश नव्हतं केलं. मग कोविड आला, कोविडनंतर इतकी कामं आली, बरेच प्रश्न होते, लॉकडाऊन्स होते, लोकांचे जॉब्स गेले होते.
हम्म
नंतर मग आजूबाजूचे जे महिला असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील, त्यांचे विविध प्रश्न होते, त्यांनी ते मला अप्रोच झाले.
हम्म हम्म.
मग आता मला असं वाटलं ठीक आहे, मी एक डॉक्टर आहे, प्रोफेशनली अचीव करते, एक उद्योजिका पण आहे, म्हणजे I can earn for myself that much I am having right now.
Right.
तर मी समाजासाठी याच्या पलीकडे काय करू शकते, याचा आम्ही सगळे घरी चर्चा केली.
हम्म हम्म.
मग आम्ही ठरवलं की आता SP foundation establish करून प्रॉपर मीडियम थ्रू लोकांची कामं न कुठल्या पदावर असताना सोडवू शकत असेल तर आपण काहीतरी आहोत, आपल्या शिक्षणाचा फायदा होईल, अशा दृष्टिकोनातून मी SP फाउंडेशनचे कामं सुरू केली.
हम्म हम्म. राईट. हम्म
मदत कामं असतील, मुलांचे जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे ॲडमिशन्स केलेत मी, म्हणजे मला काय असं डिस्क्रिप्टिव्ह सांगायचे नाही आहे, पण मग ते हे बोलणं पण याच्यासाठी गरजेचं आहे.
हम्म हम्म.
कसं असतं आता ड्यू टू my profession मी याच्या पहिले काय कुठलं पद नाही घेतलं किंवा नगरसेवकाला नाही किंवा काय what ever, पण मग लोकांचा दृष्टिकोन कसा आहे की आम्ही 10 वर्ष घातली, आम्ही 15-20 वर्ष घातली, आम्ही हे करतो ते करतो, पण तुम्ही किती मुद्द्यांना हात घातलाय हे पण खूप महत्त्वाचं असतं नाही का, की कुठलं तरी पद घेतलं आणि तरच मी लोकांचे प्रश्न सोडवेल असं आहे का, असतं का?
बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म
आता मी असं तर नाही आहे की मला एका रात्रीतून वाटलं की चला आता मी विधानसभा लढवते आणि असं नाही आहे.
हम्म.
ते कॅल्क्युलेशन असतं आणि विजयासाठी कितीची संख्या गरजेची आहे ती पण मला माहिती आहे आणि त्या जनतेचा कल आहे, तर त्याच्यासाठी I have to raise my voice नाही का, की उद्या जाऊन मला रिग्रेट नको वाटायला की मी तेव्हा जनतेसाठी उभी नाही राहिले.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. म्हणजे मुळातच मी त्यामुळेच म्हटलं की तुमचं अगोदर काम बोलताय, तिथून पुढे तुम्ही बोलताय. मतदारसंघाचा जर विचार करायचा जर ठरला तर आजच्या डेटला तुमच्या मागे तुमच्या मतदारसंघातील लोक आहेत, जनता आहे, आणि त्यासोबतच विरोधी पक्षही आहे, म्हणजे तुम्हाला विद्यमान आमदारांना फाईट द्यायची आहे. या सगळ्या गोष्टींचं नेमकं कॅल्क्युलेशन कसं बसवलं जाणार आहे? म्हणजे शरद पवार त्यासाठी स्वतः ऍक्टिव्ह होणार की तुम्ही स्वतः ऍक्टिव्ह होणार? गणित कसं असणार आहे?
मी तेच सांगितलं पहिले पण, मी जो पक्ष निवडला आहे एक यूथ म्हणून, तो पक्षाची दूरदृष्टी आहे, त्याचं योगदान आहे, त्यांनी
त्या पक्षाकडे आता त्यांचं चिन्ह वगैरे काहीच नाही आहे.
ताकद आहे ना, चिन्ह असो नसो लोक आहेत ना, लोक आपल्या आणि लोकांनी आज म्हणजे हातात घेतलंय सगळं.
हम्म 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 हम्म
यावेळेस लोकसभेचं जे आपण इलेक्शन बघितलं तर जनतेने हातात घेतलं होतं, त्याच्यामुळे जनता जोपर्यंत पाठीमागे आहे तोपर्यंत चिन्ह असो नसो काही फरक नाही पडत.
हम्म.
साहेब आहे आणि साहेब म्हणतील तेच होईल.
तर सध्या हे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, म्हणजे पक्ष फुटले आणि या फुटीमध्ये आता लोकांना ह्या फुटीचं कुठेतरी समाधानही आहे, कारण अनेक वर्ष अनेक दशकं ज्यांनी सत्ता उपभोगली किमान आता ते गेले आणि नवख्या उमेदवारांना संधी भेटेल किंवा नवीन पिढी राजकारणात ऍक्टिव्ह होईल. हे एका दृष्टीने फुटीमागचं चांगलं कारण सगळ्यांना वाटतंय. देवळालीमध्ये सुद्धा असाच काहीसा इतिहास राहिलेला आहे. या ठिकाणी बबनराव घोलप असतील किंवा त्यांचा मुलगा योगेश घोलप असेल, यांनी सुद्धा अनेक दशकं या ठिकाणी सत्ता उपभोगलेली आहे. आता सुद्धा कुठेतरी ते पुन्हा रिंगणात येण्याचा प्रयत्न करतीलच. मग त्यांच्या राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटतं? त्यांना संधी भेटली तर काय? कारण सध्या एक शिंदे गटात आहे, एक ठाकरे गटात येऊ शकतं, एक तिकडे, म्हणजे हे सगळे इकडे तिकडे होणारच आहे तिकिटासाठी. याबाबत तुमचं काय मत?
मी असं म्हणेल की लोकशाही आहे, सगळेजण आपल्या हक्कासाठी लढू शकतात, लढलंच पाहिजे.
हम्म हम्म
पण त्यांनी जे काय केलं, त्यांना जो कालावधी भेटला, अक्षरशः 3 दशकं भेटली, तर ती त्यांनी म्हणजे त्यांनी जे काम केलं ते जनतेने पाहिलेलं आहे. आता जनतेची इच्छा असेलच ना, स्वाभाविक आहे की जे कामं झालेली नाही आहे ती आता दुसऱ्या कुठल्या उमेदवाराला दिली तर ते ती कामं त्यांची करू शकता अशी उमेद आहे जनतेला.
हम्म
तर प्रयत्न सगळ्यांनीच केला पाहिजे, त्यांनीही केला पाहिजे.
हम्म. अर्थात ते नको होते म्हणून तर Saroj Ahire यांना चान्स भेटलाय. आता लोकांना त्याही नको आहेत, आता नवीन कोणीतरी हवंय. फक्त हे जे इंटरनल राजकारण आहे, हे राजकारण कसं आहे आणि घोलप कुटुंबाचा तुमच्याही कुटुंबाशी तसा संबंध लागतोच, मग हा संबंध नेमकी कसा आहे, हे नात्यागोत्याचं कसं राजकारण?
ते त्याच्याबद्दल तर नाही मी असं म्हणणार, पण तुम्ही म्हणाल म्हणजे म्हटलात जसं, तर माझी आजी जी लीलावती तुकाराम घोलप आहे, तर ती माजी नगरसेविका होती. ती शिवसेनेत होती तेव्हा 2001-2ची गोष्ट आहे ती.
अच्छा. Okay okay.
तर त्यावेळेचं वारं वेगळं होतं, कंडिशन्स वेगळ्या होत्या आणि त्यावेळेस जे होते प्रॉपर लोक होते, म्हणजे जे कामं करत होते त्या वाऱ्यामध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आत्ताचं जे आहे, जी कंडिशन आपण जे लोकसभेमध्ये बघितली आहे, त्या निकालाने बरंच काही क्लिअर केलं आहे.
हम्म. क्लिअर केलं, राईट राईट.
विधानसभेसाठी सगळे मार्ग क्लिअर केलेली आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तर मी असं म्हणेल जरूर ते आहेत, माझे आजोबाच लागतात घोलप, आणि त्यांनी त्यांचं जे आहे कामं केली त्यांनी, त्यांचा जो वारसा आहे कामाचा, तर त्याच्यातून मी शिकून पुढे काम करेल निश्चितच.
हम्म. अच्छा अच्छा. हा. आता एक शेवटचा प्रश्न, म्हणजे जसं तुम्ही इच्छुक आहेत तसे शरद पवारांकडे अनेक इच्छुक उमेदवार असतील, या मतदारसंघातूनही असतील, अनेक ठिकाणाहून आहे, मग असं कसं वाटतं, म्हणजे आता ठीक आहे तुमचे संबंध आहेत, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण शरद पवार यांचा पक्ष तुमच्या नावाचा विचार करेल यासाठी कोणती कारणं सांगता येते किंवा विचार करावा हे कशावरून सांगता येईल?
असं कसं आहे, तुम्ही जर का मागचं काही बघितलं, हिस्ट्री बघितली तर शरद पवार पक्षाने नेहमीच सुशिक्षित लोकांना, तरुण लोकांना संधी दिली आहे.
हम्म. बरोबर.
आणि यंदाचं कसं आहे की माझ्यापेक्षा मागणी ही लोकच करतायत, त्याच्यामुळे मला त्याची फार काही चिंता करायचीच गरज नाही आहे मुळात.
हम्म.
आता माझं जे विजन आहे ते पवार साहेबांसमोर मी मांडून माझा दृष्टिकोन त्यांना क्लिअर करेल की अशा अशा पद्धतीने मी काम करेल आणि याच्यासाठी मला खात्री आहे माझ्या नावाचा विचार होईलच.
ओके. चला तर आज आपल्यासोबत Dr. Shivani Pawar Mankar या होत्या. सुशिक्षित आहेत, वेल एज्युकेटेड आहे, डॉक्टर आहे, सामाजिक कामाचा अनुभव आहे, पण या पलीकडे जाऊन सुद्धा मतदारसंघातील प्रश्नांची जाण आहे आणि त्यामुळे सध्या तरी शरद पवार हे आयाराम गयाराम करण्यापेक्षा जे पक्षात काम करतायत, निष्ठावंत आहेत आणि नवख्या उमेदवारांना संधी देतील असंच दिसून येत आहे. आता देवळालीचं नेमकं गणित कसं बसेल ते येणाऱ्या विधानसभेसाठीच येणारी विधानसभा सांगेल की नेमकं तिकीट कुणाला दिलं जात आहे, पण एक वेल एज्युकेटेड चेहऱ्याचा विचार पवार करतील असं तरी ओव्हरऑल परिस्थितीवरून दिसून येत आहे. अशाच आपण विविध मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांसोबत बातचीत करणार आहोत, त्यांचं व्हिजन काय आहे ते समजून घेणार आहोत आणि बाकी भेटत राहूयात. जय महाराष्ट्र.